एक सैनिक बसतोय, सैनिकावर तुम्ही प्रेम करत नाही म्हणजे याचा अर्थ सैनिकावर तुम्ही आदरच करत नाही, सैनिकावर फक्त राजनीती होते.
अहो चन्नू मेजर पुलवामाला तो आरडीएक्स कुठून आणला त्याचा अजून तपास पुरा झाला नाही. काय आहे तपास यंत्रणा आपली?
तपास यंत्रणा आपल्यासाठी नाही.
सैफ अली खानच्या घरी तो चोर कुठून घुसला आणि कुठून तरी खंजर मारला, सगळं झालं. त्या पुलवामाच्या आज चार पाच वर्ष झाले, त्याचं काय ओपन झालं? आरडीएक्स आलं कुठून एवढं ना, बस उडवली का जवान मेले कधी आलं का कधी? त्याचा कोण विषय तरी काढतं का? राज्यपाल सांगून सांगून बॉम्बाला रिटायर झाला, त्याच्या बोलण्याकडे कोणी लक्ष नाही दिलं. हे सरकार झालंय, सरकारने निवडणुका टायमाला हे घडून आणलंय. तर राज्यपाल बोलून बोलून शेवटी रिटायर झाला, त्याकडे कोणी लक्षात दिलं नाही.
काय व्हायलंय
अर्थ नाही. तुम्ही बोलाल तर तुम्ही देशद्रोही आहे, ठीक आहे, नाही येडे आहेत.
टाकल्यावर बी डीपीला
हा,
हे दोन आरोप तुमच्यावर लागणार लगेच. तुम्ही बोलला सुरुवात केली ना,
दोन आरोप ध्यानात ठेवायचे. तुम्ही बोलले म्हणजे तुम्ही देशद्रोही, तुम्ही येडे,
देश नाही येडे येडे आहेत बस.
कोण आहे त्याबरोबर?
फक्त बोलून बघा तर खरं, ट्राय तर मारून बघा. बोलून बोलणं सुरू केला तुम्ही का तुम्ही एक ते येडे
त्याला कोणीच नाही.
तुमच्या डोळ्यातनं जरी तुमच्या डोळ्यातनं जरी पाणी निघतंय ते पाणीला काही अर्थ नाही, समजलं?
ठरवले जाताल, नाही तुम्ही देशद्रोही.
त्या अर्थ नाही त्या पाणीला. तुमच्या मनाला जे वाटतंय त्याचा बी अर्थ नाही.
डीपीवर कोणीच नव्हतं त्याबरोबर.
आपण डिवायडेड झालोय या पार्टीमध्ये त्या पार्टीमध्ये.
व्हिडिओ टाकता आले का बरोबर?
आणि नेता जर कधी आता उतरला तर तुम्ही म्हणता नेते येत नाही, नेते येत नाही.
टाकून चालला का तू आता?
नेता जर या आता आमच्या आंदोलनात कुठला आला चुकून मुकून बाबा वाट भटकून, ईडी शिबाय लगेच त्याच्या मागे लागणार.
झाली म्हणे का?
काय झक मारले येते मग तो नेता कशाला येईल तो?
माझं एक लाव, दोन लावून पाहतो पहिले आणि तिकडे बंधाऱ्यावर पाहतो पाणी.
ईडी शिबाई लावून घ्यायला स्वतःवर. हे खरं आहे, हे सत्य आहे, जनतेला पण माहिती आहे, पण बोलणार कोण?
अरे दोघी लावून पाहतो, दोघे लावून ते बंधाऱ्यावर जाऊ तिकडे जाम तिकडं नळ्यात पाणी येतं का बा चांगलं?
अरे त्या मांजराच्या घरात गळ्यामध्ये घंटा बांधणार कोण? नाही ना कोण. आम्ही माझा प्रयत्न करतो तर आमच्याच हात झाटाला बघायला लागले.
चांगलं येत असलं तर राहू दे आणि नशीन येत ना
अरे तुम्ही काय करू नका, आमच्या बरोबर उभं राहा.
तुम्ही किती वर्ष सर्व्हिस केली होती?
सात वर्ष गेली होती.
पाहतो.
मी एल एम जीचा गोल्ड मेडलिस्ट होतो. हे साऊदर्न कमांड आहे ना, राजस्थान पासून साऊथ पर्यंत, याचा गोल्ड मेडलिस्ट होतो एल एम जीचा मी.
बोलून बोलून थकलोय आम्ही, गळा दुखायला लावून गेला आमचा.
काय नाही आता ते एल एम जी पण काय नाही, काय नाही ना, काय नाही ना, काय नाही.
एल एम जी गोल्ड मेडलिस्ट होता साऊदर्न कमांडला, दुश्मनला असा कट करके मारत होता, पण आज तो
दोन हजार अकराचा
तुम्हाला काय कारण असतं?
काय नाही, साहेब लोकांचं ऐकलं नाही. मेडिकल ग्राउंडवर मला उडवलं. मी बोललो मला काय ठीक आहे तुम्ही पाठवा ना मेडिकल ग्राउंडवर, माझं मेडिकल तर करा. मग माझा रिलीज मेडिकल बोर्ड झाला नाही ना रिव्ह्यू मेडिकल बोर्ड झाला नाही, काय झाला नाही. मला घरी पाठवलं. मी आर्मी कोर्टात गेलो. आर्मी कोर्टामध्ये मला एक आशा होती की बाबा इथं आपल्या आपण बरोबर आहेत, इथं मला न्याय भेटेल. मी मुंबई आर्मी कोर्टात गेलो, एफ टी मलबार हिल, सातवा मजला, M T N L building.
गेलो तिथं, एक वकील पकडला बाबा कुठून तरी, पॅटिशन बनवलं, पॅटिशन एकदम जे आहे ते लिहिलं त्यामध्ये, बाबा मला माझं मेडिकल करा, जर तुम्हाला जर वाटत असेल का मी अनफिट आहे, मला तुमच्याकडून काहीच नको, मला तसंच घरी पाठवा. सात वर्ष केस चालली, आठ महिन्यानंतर ते कोर्ट बसायचं, आठ महिन्यानंतर माझी तारीख पडायची, तेव्हा पुढची तारीख ढकलली जायची. शेवटी शेवटी वैतागलो मी. सात वर्ष म्हणजे काम ना धंदा, गिळायला तीनदा, परिवाराने सोडून गेले, माणसं तुटत गेली पैसा नसल्यामुळं, भाऊ तुटले, घरचे तुटले, सगळे तुटले.
घरात परिवारने सोडून दिलं.
मी माझ्या ह्याच्यावर ठाम होतो, आज नाही तर उद्या मला न्याय भेटेल. आपलं म्हणणं बरोबर आहे. पॅटिशन मध्ये स्पष्ट भाषेत लिहिलं होतं का जर मी अनफिट आहे तर माझी मेडिकल करा, मेडिकल केल्यानंतर जर मी अनफिट असेल मला घरी पाठवून द्या, मला एक रुपयाही नको. पण तसं झालं नाही.
ऐका तुम्ही, ऐका.
आर्मी कोर्टाने माझं ना पॅटिशन वाचलं ना माझी बाजू ऐकली ना माझं मेडिकल केलं का. आणि आर्मी कोर्टाने कुठल्या आर्मी लॉच्या ऍक्टनुसार बाबा माझं पॅटिशन कॅन्सल केलं, रिजेक्ट केलं, तेही सांगत नाही. आरटीआय टाकला मी, right to information act two thousand five,
नमस्कार दादा, नमस्कार. बसा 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 बसा, या इकडे बसा.
तो टाकला आर्मी कोर्टाला का बाबा तुम्ही दिला डिसिजन ठीक आहे, पण तुम्ही कुठल्या ह्याच्यानुसार मला तुम्ही हे दिलं, रिजेक्ट केलं ते तर सांगा. तर त्याचाही नाही. आता सात वर्ष आर्मी कोर्टाच्या फेऱ्या मारलेला माणूस मी, मला पेन्शन चालू नाही, माझ्याकडे एक रुपया उरला नाही त्या सात वर्षामध्ये. आता त्याचा अपील कसा करू मी आणि कुठं करू?
वकिलाला पैसे लागते.
हायकोर्टात करू? वकीलला घालले ते घालले पैसे सात वर्षात, कोर्ट बसव नाही बसव त्याची फी, त्याचा मीटर चालूच. आता मी हायकोर्टात करायची, मुंबई हायकोर्टात अपील करायचा का एफ टी दिल्लीत करायचा का हाय सुप्रीम कोर्टात करायचा? कुठं करू अपील आणि कसा करू? आता माझी आर्थिक परिस्थिती आहे का? म्हणजे एका सैनिकाला तुम्ही मानसिकरित्या खच्ची करा, घरी आल्यावर त्याला आर्थिकदृष्ट्या वेठीस धरा, त्याचा परिवार तोडा, म्हणजे बोलायला तो उरणार नाही.
परिवार तोडा,
एक तर तो ऑटोमॅटिक येडा होईल, नाहीतर मग तो एक बेवडा बनल. आणि समाज काय म्हणल, नाही नाही त्याला फौजने काढलं म्हणून ते येडं झालं, नाही तर बेवडं झालं, आणि तो तसाच मरून जाईल, सुसाईड करून घेईल वैतागून वैतागून.
सुसाईड करून गेलो.
आमच्या महाडला दोन हजार सोळाला एका फौजीनी फाशी घेतली होती. आता फौजी माणसाने त्यांनी काय लिहिलं नाही, काय नाही काय नाही, आतून पण इन्व्हेस्टिगेशन चालू होती, फायली बंद झाली असेल. महाड रायगड आजपर्यंत त्याचा तपास नाही का बाबा तो का फाशी घेतली त्यांनी. सैनिकाचा जीव आणि शेतकऱ्याचा जीव एकदम स्वस्त, ठीक आहे ना. जिवंत कोंबडी एकशे ऐंशी रुपये किलो, मेलेली कोंबडी दोनशे चाळीस रुपये किलो. ही परिस्थिती आणि हे सत्य आहे. मेलेल्या कोंबडीला जास्त भाव आहे, जिवंत कोंबडीला भाव नाही.
खरी आहे का खोटी गोष्ट आहे ही? नाही तर बाजारात जा, चला मार्केटला माझ्याबरोबर धुळ्याला, एकशे ऐंशी रुपये जिवंत कोंबडी आहे, स्वस्त आहे ती. आणि मेल्ली कोंबडी काटून छाटून मस्तपैकी हे करून तुम्हाला दोनशे चाळीस रुपये. अरे मान्य करा, आम्ही खरं बोलतो, मान्य करा आमचं बोलणं. नसल मान्य होत तर द्या आम्हाला शिवाय लाटका फासावर, सांगा हा खरं बोलतो म्हणून आम्ही याला फासावर लावतोय आणि याला देशद्रोही म्हणून घोषित करतोय. मान्य आम्हाला, मान्य. आता याच्यातला हा प्रत्येक जवान इथं पडलाय, हा इथून फार ह्या ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत. कोण हा नाशिकवरून आलाय, कोण भुसावळ, हा तेलंगणावर आलाय, तेलंगणा तेलंगणा आलाय. हे नाशिकवाले, ते भुसावळवाले, ते धुळ्यावाले, ते अकोल्यावाले. आता यांना घर काय चांगलं वाटत नाही का यांचं? त्यांना कुत्रं चावलंय म्हणून हे धुळ्याला पळत सुटलेत.
आणि अजून को कलेक्टर काय बोलला आपल्याला?
हे त्या
कलेक्टर,
हा तुमचे कलेक्टर साहेब, मान्य आदरणीय धुळ्याचे कलेक्टर साहेब, आम्ही निवेदन द्यायला गेलो त्यांना, सांगतो ना स्टेप बाय स्टेप सगळं सांगतो.
पोलीसवाले पोलीसवाले
तिथं गेलो कलेक्टर साहेबाला ते आपलं निवेदन दाखव.
हे काय निवेदन आहे?
हे निवेदन भरलं, बोला आमच्या ह्या ह्या मागण्या आहेत आणि आम्हाला आता आम्ही उपोषणाला बसतोय. तर त्यांचं म्हणजे कसं, आता आपली भाषा म्हणजे गावठी भाषा, त्यांची शुद्ध मराठी, ते म्हणणार नाही तुम्ही तुमच्या केंद्राचा प्रश्न निगडीत आहे आणि तर तुम्ही केंद्राशी बोलला पाहिजे.
ब्युरोक्रेशन
अरे पण बोलणार कोण?
तिथं काहीच होणार नाही.
हा प्रश्न केंद्रापर्यंत पोहोचवणार कोण?
देवेंद्र फडणवीस आहे नाव,
अरे I S S ना तू, हा इंडियन ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस, भारतीय प्रशासकीय सेवा, आमच्या बाजू मांडणार कोण? अरे केंद्रामध्ये प्रश्न पोहोचवणार कोण? आमच्या गावचा सरपंच का? कोण पोहोचवणार?
तो आम्हाला येडा म्हणतो,
कलेक्टर आहे तू बाय, उद्या तू सचिव बनणार, प्रधान सचिव बनणार, मुख्य सचिव बनणार, त्यानंतर खासदार बनणार, राज्यपाल बनणार.
पुढे पॉलिटिक्स मध्ये जाणार.
आणि तू आम्ही चौकातल्या कुठल्या माणसाला, कामगाराला, दिहाडी कामगाराला पकडून तर बोललो नाही ना त्याला का आमचा प्रश्न केंद्रापर्यंत पोहोचव. आम्ही कलेक्टर आहे तू, तुझ्याजवळ मानले रीतसर कायदेशीर संविधानिक याच्यामध्ये. आणि तुम्ही जर काय तुमचं जर हे असं म्हणणं असेल तर म्हणजे आम्ही उपोषण पण करू नाही का? बरं ठीक आहे, ऍक्सेप्ट केली त्यांनी, रिसिव्ह कॉपी घेतली, आम्ही तिथून आलो, पोलीस स्टेशनला गेलो, धुळे शहर पोलीस स्टेशनला.
आणि अजून पोलीसवाले
तिथं गेलो तर म्हणतात तुम्ही कुठले? बोललो मी रायगडचा. हे कुठले?
तुमचं वेगळं
हे धुळ्याचे. हे कुठले? हे नाशिकचे. म्हणतात तुम्ही इथं उपोषण करूच नाही शकत, तुम्ही तुमच्या तुमच्या जिल्ह्यात जा उपोषण करायला.
आता तुम्ही मला सांगा,
मी म्हणतो लेखी द्या त्याला, लेखी दिलं नाही त्यांनी,
आम्ही बोललो ना त्याला लेखित मध्ये द्या बाबा, तुमच्या आमच्या जिल्ह्यात जा, आम्ही आमच्या आमच्या जिल्ह्यात जाऊन बसतो. काय आहे तिथं पण आम्हाला हेच प्रोसेस करायचे.
लेखी नाही भेटत म्हणे, आज जास्त आहे करतोय का ऍटिट्यूड, ए ए ए करत होते डायरेक्ट.
ए चंदू, अरे ए चंदू काय बाबा, तो देशाचा एक सैनिक आहे, बडतर्फी गेलाय म्हणून काय झाला, तो एक देशाचा सैनिक आहे.
हा हा असंच करत होते पोलीस डायरेक्ट.
आणि हे चंदू ही कुठली भाषा तुमची?
आणि हे चंदू जर हातावर उचलं मग मांडीवर लाग अशी गोडी मारली मग नाही. एक विचार करा तुम्ही, सैनिक आतंकवादी येतात त्यांना भाऊ भाऊ म्हणतात तुम्ही, आणि सैनिकाचा सन्मान करत नाही.
अरे तुमचा कसा कसा पकडला तर त्याच्या बिर्याणीवर तुम्ही दीड दोन कोटी खर्च केले, ती पण हलालची बिर्याणी. मग आम्ही आतंकवादी बनायचं का? म्हणजे तुमच्या आत्म्याला थंड हत्यार ट्रेनिंग आम्हाला सगळं आहे, पण आम्हाला तसं नाही करायचंय. आम्हाला कायदेशीरपणे जो डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान लिहिलंय आम्हाला त्याच्यानेच चालायचंय.
संविधानिक
आम्ही कायदा तोडणार नाही, हातात घेणार नाही.
आम्ही सैनिक आहेत.
आमचा कायद्यावर आज पण विश्वास आहे. का तर बैलगाडी शर्यती होतात, बैलगाडी शर्यती. अरे त्या बैलगाडी शर्यतीतल्या बैलाला हा कायदा न्याय देतो,
व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा ना तुम्ही.
बरोबर का नाही? त्या बैलगाडी शर्यतीतल्या बैलाला हा कायदा न्याय देतो, त्याला पर्याय नाही लावायचे आणि त्याला मारायचा नाही, त्याला न्याय भेटतो. तर आता सहा फुटाचा जवान तुमच्या समोर उभा आहे भारतीय सेनेचा, त्याला न्याय नाही भेटू शकत का? या देशामध्ये ते मुख्य जनावर हिंडतात, कुत्र्या त्याला दगड नाही मारू शकत. ह्युमन राईट बोलतं का? हा रस्त्याने कुत्रा चाललाय ना, भटका कुत्रा, त्याला दगड नाही मारू शकत, नाही तर तुम्ही अपराधी आहेत. अरे ज्यां सरकारने ना आमच्या काळजावर घाव घातला, आमचा तर गळाच कापला.
गडापेक्षा
हे आम्हाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करताय सरकार. आणि एकट्याला नाही, हे चिकार आहेत आणि आगे अर्ध्या ट्रेन मध्ये आहेत, विदाऊट तिकीट येतात, पकडा त्यांना. विदाऊट तिकीट यायला पैसे नाही त्यांच्याकडे, मी सांगतो तुम्हाला, पैसे नाहीत त्यांच्याकडे, विदाऊट तिकीट येतात ते, पकडा त्यांना, लावा त्याच्यावर काय कलम लावायची. कोण रात्री निघतोय का तर टीशी नाही भेटायला पाहिजे म्हणून. ही जवानाची हालत आहे आजची. रात्री टीशी नसतात म्हणून रात्री निघल मी, दिवसा माणसं असतात, टीशी असतात, पैसे नाही माझ्याकडे तिकीट काढायला. ही जवानाची हालत. हा आपला स्वतंत्र भारताचा गुलाम सैनिक. अरे याच्यापेक्षा तर इंग्रज बरे होते, मी तर म्हणतो. हा त्यांनी इंग्रजांनी त्या आईला जवानाच्या पोरांना इंग्रजाच्या शाळेत तरी टाकला इंग्लिश इंग्लिश शिकायला. आणि त्या इंग्रजांनी जर त्या जवानाच्या पोरांना इंग्लिश शाळेत टाकला तर आज बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहूच शकले नसते, त्याचं शिक्षण झालं नसतं. ते इंग्रज चांगले म्हणायला लागले या सरकारपेक्षा. यांनी आमच्या पोराच्या सरकारी शाळा बंद करून टाकल्या.
अरे ही वस्तुस्थिती आहे, ख- खरेपणा आहे.
आता
आम्ही बोलतो, कडू बोलतो, आमची भाषा काय म्हणतो आहे, पण आमच्या भावना तर समजून घ्या.
जाऊ दे भाऊ, इथं बोलून काय होणार आहे ना? दोन लोकांना सांगून सांगून ते बिचारे आले, ते तरी आले बिचारे जिवंत होऊन. बाकीचे तर एवढे बघतो आपण व्हिडिओ मध्ये नुसते कॉमेंट ठोकताय.
बस आमचं.
बघा त्यांना काय मेसेज देणार बाबा तुम्ही ऐकून सर? बोला बोला तुम्ही.
मी सरकारला, महाराष्ट्र सरकारला एवढंच आवाहन करतो की आपले जवान आपले उपोषणाला बसले, कुठंतरी त्यांना बोलवून काहीतरी सा- कोणाचं चुकलं असेल, कोणाचं नाही चुकलं, त्यांना अ, विश्वासात घेऊन त्यांचा प्रश्न मिटवावा. आमची एक जागरूक नागरिक या नात्याने मी आपल्याला सांगू इच्छितो.
आभारी बाबा तुम्ही आभारी.
हा.
काय म्हणणार, काय व्यथा ऐकून काय वाटलं तुम्हाला सर? बोला.
जवानांची व्यथा खूपच वाईट आहे, ऐकून मनाला खूप वाईट वाटतं. तर भारत सरकारने, महाराष्ट्र सरकारने ज्यांच्या हातात हे आहे किंवा ज्यांचं या डिपार्टमेंटशी या डिपार्टमेंटवर वॉच आहे किंवा या डिपार्टमेंटचे ते प्रमुख आहेत, त्यांनी याच्यात लक्ष घालून आमदार, खासदार किंवा आम पब्लिक की सैनिकाची इतकी वाईट परिस्थिती आपल्या देशात व्हायला नाही पाहिजे.
आमदार खासदारांना
जर सैनिकाचीच जर परिस्थिती अशी असेल तर साधारण माणसाचं काय? त्याच्यामुळे मी भारत सरकारला हात जोडून विनंती करेल की यांच्या प्रश्नांवर लवकरात लवकर तोडगा काढण्यात यावा किंवा यांना यांचं म्हणणं तरी ऐकून घेण्यात यावे आणि बैठक लावून द्या किंवा यांचं सन्मानपूर्वक यांना परत यांच्या सेवेत घेण्यात यावे, ही मी विनंती भारत सरकारला करेल.
बैठक लावून द्या आमची. पाच मागण्या आहेत, कोणत्या मागण्या आहेत?
आज आपण जर बघितलं ते चंदूभाऊंचं जर जे आंदोलन आहे ते आज पुरं महाराष्ट्रामध्ये म्हणजे एक वाय व्हायरल होतंय. ते त्यांनी खूप काही प्रयत्न केले, मुंबईला गेले किंवा काय, आज ते इथं त्यांच्या भूमी त्यांचं भूमीमध्ये आले ते आज आज ते आमरण अनशनला बसलेले आहेत.
पंधरा ऑगस्ट पासून चालू आहे ड्रामा.
तर माझी एक विनंती आहे, खास करून मी बी एक बी जे पीचा कार्यकर्ता आहे किंवा सदस्य आहे, कृपा करून अग्रवाल अनुप अग्रवाल साहेबांनी, सुभाष भामरे साहेबांनी आणि आमचे नेते रामदादांनी एकदा या तिघांनी काहीतरी येऊन यांच्याशी विचार विनिमय, कारण की हे मॅटर केंद्राची म्हणता, पण केंद्राजवळ केव्हा जातील हे? जेव्हा तुम्ही केंद्राजवळ यांना घेऊन जाशाल, ते केंद्राजवळ कसं काय जाणार?
आणि आम्ही कोणत्याही राजकीय पार्टीचे नाही आहेत, आम्ही सैनिक आहेत.
नाही जाऊ शकत ते. देश आणि झालं आपलं चंदू भाऊंनी जेव्हा सर्जिकल स्ट्राईकला पाकिस्तानमध्ये गेले होते, भामरे साहेबांनी खूप मदत केली किंवा त्यांनी जी जे त्यांच्या नियमानुसार जे होतं ते त्यांनी ते पूर्ण सजा, ते काही त्यांचा लॉ म्हणतो ते सर्व पूर्ण करून जर त्यांच्यावर काही अत्याचार झाला आहे तर माझी एक एकच विनंती आहे की हे मॅटर जर या तिघांनी जर मनावर धरलं तर आजच्या आज यांचा निकाल लागून आजच्या आज हे, अं, बसून किंवा हे जे फौजी आहेत आपलेच भाऊ भाऊ आहेत, ते काही पाकिस्तानवरून आले नाहीत किंवा कुठून आले नाहीत, या तिघांनी जरी त्यांना अं, एक निरोप जरी पाठवला, त्यांचे पी ए आहेत सर्व आहेत, त्यांनी एक माणसाला जर पाठवलं, यांना जर यांना जर भेटण्याचा वेळ त्या आणि यांना भेटणं त्यांचं एक कर्तव्य आहे, कारण की ते एक लोकप्रतिनिधित्व आहे. त्यामुळे यांना भेटून यांची चर्चा करून केंद्राशी लगेच हे तुम्ही मुख्यमंत्री साहेबांना सांगा, लगेच मुख्यमंत्री साहेब वरती पाठवतील, हे वरती जाणार नाहीत. आपण म्हणतो हे केंद्राचं मॅटर आहे, केंद्राचं मॅटर हे असं हे बोलून बोलून चालणार नाही. त्यामुळे चंदूभाऊ त्यांना न्याय भेटावा ही सर्व नागरिक नागरिकांची इच्छा आहे. आणि मी तर म्हणतो हे ना न्याय कोणी देऊ शकणार नाही. हे ते हे तुम्ही न जे दोन तीन लोक मेन आहेत, जसं अग्रवाल साहेब भैया आहेत, सुभाष भामरे आहेत, यांनी चंदू भैयाला एकदा न्याय एकदा बोलून मीटिंग मधून बोलून यांची चर्चा करून यांची कृपा करून एक म्हणजे एक साधारण नागरिक नागरिकांचं एक म्हणणं आहे, त्यांचं जाऊ द्या, हे जवान आहेत पण
तर मी आभार व्यक्त करतो, मरेपर्यंत आभार व्यक्त करतो की मला सुभाष भामरेंनी आणलेले आणि तो माणूस माझ्यासाठी देव माणूसच राहील मरेपर्यंत.
हो
पण फक्त हे जे अधिकारी आहेत, हे निर्लज्ज अधिकारी आमचे नालायक अधिकारी, त्यांच्यामुळे या जवानांची व्यथा आहे. असे लाखोच्या वर जवान आहेत, त्यांच्या पोटावर लात मारले ते एक आतंकवादी सारखं जीवन जगतात. त्यांना जर न्याय मिळाला तर पूर्ण देशाला न्याय मिळेल. जर जवान सुरक्षित असेल, देश सुरक्षित असेल. आम्ही कोणत्याही राजनीतिक नाही, आम्हाला न्याय पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे. सैनिक कोणत्याही पॉलिटिकल पार्टीचा नसतो.
ते दुसरं काहीच मागत नाही साहेब तुमच्याकडनं, फक्त न्याय मागत मागताय. त्यामुळे कृपा करून तुम्ही जनसामान्याची भावना आहे की बुवा चंदू भाऊन त्यांना आणि त्यांचे जे ते फौजी आहेत बिचारांना, त्यांना सर्वांना न्याय द्यावी. तुमचं काय कानून आणि काय आहे ते सर्व पण केंद्राशी ते बोलू शकत नाही. माझं एकच म्हणणं आहे, आपण बी शिकलेलो आहेत, केंद्राशी ते बोलू शकत नाही जोपर्यंत खालची लेवलची मंडईवरती त्यांना हे करत नाही तोपर्यंत ते केंद्राशी ते स्वतःहून बोलू शकत नाही. आणि हे मॅटर चंदूभाऊचं महाराष्ट्रभर व्हायरल होतंय, त्यामुळे कृपा करून राम भदाणे साहेबांनी आणि अग्रवाल साहेबांनी यांच्याकडे त्वरित त्वरितच्या त्वरित म्हणजे जनसामान्याची एक भावना घेऊन मी सांगते, यांच्याकडे त्वरित तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
दादा दादा एक सांगा, तुम्हाला यांचं ऐकून काय वाटलं मला?
नाही नाही यांचं सर्वांचेच व्यथा ती आहे, हा अन्याय सर्व महाराष्ट्राला माहिती आहे, तुमच्यावर काय अन्याय झाला, पण आपण त्याच्यामध्ये काही जाऊ इच्छित नाही. माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही कृपा करून यांना भेटून यांचं काय आहे ते फडणवीस साहेबांना सांगून लगेच तुम्ही पुढची हे दिल्लीला करून त्यांचा न्याय द्यावा हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ, तुमचा आभारी आहे. तुम्ही आले, आमच्याबद्दल दुःख समजवण्याचा प्रयत्न केला. आज तुम्हाला सांगू शकतो की आम्ही आम्हाला फक्त न्याय हवा आहे. पाच मागण्या आहेत, फक्त पाच मागण्या काय आहेत की बाबा अधिकारी आम्हाला पनिशमेंट देतात ना, व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे. जेव्हा बी जवानांना पनिशमेंट दिली जाईल व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे. आणि आतापर्यंत सेवा से बरखास्त गए जवानों को पेन्शन मिले. ज्या जवानांना दहा वर्षात पाच वर्षात घरी पाठवलं त्यांना पेन्शन तर द्या त्यांना जीवन जगण्यासाठी. त्यानंतर सेवा से बरखास्त जवानों को एक सर्व्हिसमॅनचा दर्जा भेटे. ज्यांनी देश सेवा केली त्यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा द्यायला पाहिजे सेवेमधून काढल्यानंतर. हा, आणि राज्य सरकार केंद्र सरकार बरखास्त जवानों का आकडा बताय, किती जवानांना घरी पाठवतो आकडा तुम्ही एक एक सेकंदात जाहीर करू शकतात. कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं का होऊन जाईल. आणि जर जवान सुरक्षित झाला तर देशाची सेना अजून स्ट्रॉंग बनेल आणि प्रभावशाली शक्तिशाली बनेल. म्हणून न्याय मागतोय आम्ही. तर कोणताही संघटनवाले असतील, कोणते बी काही असतील, आमच्यासोबत या, आम्हाला न्याय देऊन द्या.
चंदू मेजर, ही गोष्ट का फक्त आपल्या एकाच डिपार्टमेंटची नाही, आर्मीचीच नाही, ही अर्धसैनिक बलांची पण गोष्ट आहे, आपली पण गोष्ट आहे, पोलीस विभागातली गोष्ट आहे, सगळ्या खात्यामधले जे कर्मचारी आहेत, कर्मचारी यांच्या अधिकारी या निर्लज्ज आहेत.
ठीक आहे ना, मग
यांचं म्हणजे कसं, मी बोलाल की पूर्व दिशा सूर्य कुठून उगवला इकडून, आज साहेब कालच बघितला मी, नाही म्हणला त्याच्या घरी. ही सगळ्या खात्यांची हीच गोष्ट आहे.
तसंच करतायत.
याच्यावर काय नियम नाही, जे ब्रिटिशांचे नियम चालू आहेत ते अजूनही चालू आहेत, त्याच्यामध्ये बदलाव काय झाले नाही. आणि बदलाव आता कधी होतील ते कोणाला माहित नाही. आणि त्याबद्दल कोण ना आमदार बोलत ना खासदार बोलत. फक्त चंदू बदू बरोबर असं झालं, मला खूप वाईट वाटतं ना, मी त्याच्या बरोबर आहे आणि घरी आलो जेवायला मी गेला चंदू मग तिकडे. ते सगळ्यांबरोबर आता तर आमच्या रायगड जिल्ह्याचा रवींद्र राठोड आणि प्रशांत कांबळे म्हणून दोन पोलीस होते, कोर्टाने त्यांना निर्दोष सोडलं. त्यांच्यावर काय गुन्हे झाले होते दाखल, त्याच्यामधून निर्दोष सोडलं पोलीस खात्याने त्याला, यांनी सत्र न्यायालयाने. वर्षभर त्यांना घरी बसून ठेवलं बिनपगारी. पोलीस खात्यातले कर्मचारी हे दोन चांगले मित्र माझे, वर्षभर त्यांनी ह्याला लेटर लिही, त्याला लेटर लिही, इकडे जा तिकडे जा, पत्रकार एक आहे आणि पत्रकार भाऊ साधे सुधे असे येत नाही, ठीक आहे ना. पत्रकार पण मीडिया ही विकले गेले, ती कोठ्यावर नाचणाऱ्या बाईपेक्षा हालत बेकार आहे या पत्रकारांची. त्या पोलिसांना सुद्धा वर्षभर घरी बसला निर्दोष असून सुद्धा सत्र न्यायालयाने निकाल दिल्यावर सुद्धा, आणि जेव्हा त्याचा पब्लिकने आवाज उठवला, जनतेने आवाज उठवला, माझ्यासारखे फौजी त्यांच्या बरोबर त्या कलेक्टर ऑफिस समोर जाऊन बसायला लागले, तेव्हा त्यांना जॉईनिंग लेटर दिलंय.
मग आपल्यासोबत कोणी यायला पाहिजे.
आता काय ना, आपण रस्ता आपला शोधायचा, आपण लढत राहायचं, जे होईल ते बघितलं जाईल. एक तर भिंत तरी तुटल नाही डोकं तरी फुटल, दोन मधली एक गोष्ट होईल आपल्या बरोबर, करायचं जे होईल ते बघितलं जाईल.
गोल्ड मेडलिस्ट होता तो, गोल्ड मेडलिस्ट.
साऊदर्न कमांडचा गोल्ड मेडलिस्ट होता आणि त्याच्यावर एवढा मोठा अन्याय की परिवार बर्बाद झालेला आहे त्याचा आज.
नाशिक
रायगड.
रायगड महाड.
आणि तेच नाही, असे असंख्य सैनिक हे बघा झोपले नाही बघा, तेरा वर्ष हा बघा भाऊ आहे ना, याची तेरा वर्ष नोकरी झाली, जो झोपलाय ना बघा, जो झोपलाय त्याची तेरा वर्ष नोकरी झाली, परिवाराने सोडून दिलं.
हा ना.
हा भाऊ सीआरपीएफ महिन्याला बी काढताल कापडना महिने. हा भाऊ भुसावळवरून बाबा हे चौदा वर्ष नोकरी केली, याला बी हाकलून दिलं. हे जे यांना बी हाकलून दिलं बिचारे, हे बी अन्न त्याग उपोषणला बसले. हे भाऊ आणि मी आणि हा भाऊ आम्ही अन्न त्याग बसलोय. हा भाऊ कुठून आला? जिल्हा रे भाऊ उस्मानाबादहून आलेला आहे. अशा असं आता बाकीचे तिकडे गेलेत खाय प्यायला.
थांबा, छत्तीस छत्तीस जिल्हे येतील इथं. थांबा, थोडा दम काढा फक्त.
छत्तीस नाही तर देशभरात नाही ते. एक तेलंगणाहून आलाय, तो कुठे गेला तेलंगणावाला? तेलंगणाहून आलाय. रक्षामंत्रींना मी पत्र द्यायला गेलो होतो, पत्र दिलं पण रक्षामंत्री ध्यान द्यायलाच तयार नाही. सुभाष भामरे मला जेव्हा काढत होते, भामरे बाबांना मी सांगितलं बाबा मला काढतायत, बाबांनी फोन सुद्धा लावला होता रक्षामंत्रीला, रक्षामंत्रींना स्वतः वैयक्तिक भेटून आले. पण नंतर मग त्या रक्षामंत्रीने करायला पाहिजे होतं ना, पण तो महाराज रक्षामंत्रीच्या पदाचा काबिलच नाही. मग रक्षामंत्री हा हा हु हा करून चालला गेला. अरे मी रक्षामंत्रीच्या इथं लखनौला बी गेलो, त्या महाराजला चिल्लम चिल्लम बोलो मी तोच जवान आहे तोच जवान आहे, पण तो रक्षामंत्री ही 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 दाताला तानी संधिंग गया तो. काय करी माणूस. आणि पोरे आहे म्हणा दोन वर्षांना तो मला विचारी का रे पाकिस्तान जख मारायला गयता का, त्याला काय उत्तर देऊ मी, का म्हणा नातेवाईक होतात तटे. म्हणून अहो जीवना काही काय आहे
हा, वाईट वाटलं ना. आता पोरग
ते बिचारा भामरे बाबांचं लय, पण या नालायक अधिकारी ज्या बसेल तेच काय कर, तेच ना कारवाई का होऊ शकत नाही. आज मन शोषण जाय म्हणा भाऊन जाय म्हणा या भाऊसनं जाय, आम्ही एक थाडीमा खाना खातच ना. मग त्यांना जीवनात तयताय मन फैन बोल रहा ना तो सैनिक पुरा देश ना रास.
हॅलो संजू,
दुःख वाटतं सांगताना.
मी काय म्हणतो, अरे ते Chandu Chawan बसलेले तिथं, त्यांना भेटले ना थोडे.
मी मिलिटरीत होतो ना तेव्हा आमचा जात नव्हता, धर्म नव्हता, काहीच नव्हतं. तो कुठल्या पण जातीचा माणूस असो, काही असो, एवढी मोठ्या आमचं हे अशी डेक, तिच्यात जे बनल ते सगळ्यांनी खायचं.
ठीक आहे ठीक आहे, समाधान वाला.
आमच्यामध्ये जात, धर्म, पंथ, उपपंथ, उपजात काहीच नव्हतं. ज्यानंतर रिटायर होणार आम्ही, आता आम्हाला फोन काढला तेव्हा कळाला रे जात धर्म नावाची पण वस्तू असते काहीतरी.
तेव्हा कळालं आम्हाला
आणि त्यानंतर कळालं तिच्या आईला त्याच्यावर तर हे राजकारण चाललंय. अरे वाट लावून ठेवले या देशाची पुरी या जात धर्माच्या नावाने.
त्याच्यावर देश चालू आहे
हा मराठा, हा हिंदू, तो मुसलमान, तो वंजारी, तो जय भीम.
तो जय भीम.
अरे काय, अरे तिथे तर आम्ही कधी कोणाची जातच नाही विचारली ना, आम्हाला माहित होती ना, आम्हाला कोणी विचारली.
त्या
आम्हाला माहित होता फक्त हा माणूस आहे बस.
ना आम्हाला घेणं देणं होता तो युपीचा आहे का बिहारचा आहे का लखनौचा आहे का केरलाचा आहे, आम्हाला त्याच्याही मतलब नव्हता.
आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो, कोणी आमदार खासदार असतील तर यावं, जवानांचं दुःख समजावं, जवानांना न्याय देऊन द्यावं.
आणि इथं आलो तर इथं माहित पडलं बटक आहे तर कटक आहे, कायचा कटक आहे ना कायचा बटक आहे,
आणि जर तुम्ही न्याय देत नसणार तर जवान आता देश सांभाळतील. आता जवान देश बी सांभाळणार नाही. आम्ही मरायला बसलेलो इथं. कालपासून यांनी काहीच अन्नाचा खण खाल्लेलं नाही, मी बी खाल्लेलं नाही, या भाऊने बी खाल्लेलं नाही. या यांना सांगतोय तुम्ही नका करा नका करा, या बाबाला डायबिटीस आहे, तरी तो भाऊ ऐकिना ना, म्हणतो तुम्ही खायल्या, मी तुमले तुमले उपोषणले नाही बसाडत. आणि आटे एकही पोलीस तर पडेल नाही आटे. तो कय तर पडी जय मी मंत्रालय पास जास्त होय, पकडा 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 पकडा, आतंकवादी पकडता जात बाय ना आज तुम्ही तर हा ताकद नाही तुमना मग.
आतंकवादी आहे ना भाई चंदू भाई तू. मग धारा चंदू मेजरला गाडीत घाला.
आणि त्या बी मजबुरीत बिचारा, तेच ती ड्युटी आहे, त्या मंत्रीसना पण जायलेत,
अहो सर, अहो सर आम्ही फक्त मंत्रालयात निवेदन द्यायला गेलो होतो, आम्हाला लगेच नोटीस दिल्या.
आम्हाला नोटिसा दिल्या हातात
मी बोलो साहेब बरोबर आहे, तुम्ही नोटीस दिल्या, तुम्ही तुमचं काम केलं, तुम्ही शासकीय कर्मचारी आहेत. मला एक सांगा, मला एक कलम फलम काय माहित नाही, सीआरपीसी मध्ये लिहिलंय का ज्याच्यावर तुम्ही काय कारवाई कराल तर त्याला त्या कलमांचा अर्थ सांगायचा का कुठल्या कलम कशामुळे तुमच्यावर लावलंय सांगा. नाही ना ते आमच्या साहेबांनी लावलंय, ते त्यांना विचारायला लागेल.
नाही सांगत, मग जख मारायला आमले नोटिसा द्यावा नका.
अरे मग कशाला द्यायला आला तू नोटीस, साहेबालाच पाठव ना. सीआरपीसी वाचली नाही का तू? जसं आम्हाला डिग्री दिशा डिस्टन्स आम्हाला ट्रेनिंग मध्ये शिकवलं असं, तसं तुमच्या ट्रेनिंग मध्ये पोलीस भरती झाल्यानंतर कायद्याची तुमची परीक्षा घेतली जाते ना, C R P C, I P C, evidence act होत्या ना परीक्षा. मग तुम्हाला माहित नाही कलम काय लावली आमच्यावर? काय फक्त तुम्हाला तीनशे त्रेपन्नच माहित का? सरकारी कामात अडथळा आणला तेवढंच कलम माहित का तुम्हाला? दुसरं काय कलम माहीतच नाही का? तीनशे चार ना पाचशे सहा धक्काबुक्की ना शिवीगाळ हेच माहित आहे का तुम्हाला? मग हे सांगा ना, सीआरपीसी पण वाचा ना, पोलीस नियमावली वाचा.
आज व्हिडिओच्या माध्यमाने सांगू शकतो, हे दुःख न मिटणारं दुःख आहे.
तर पोलीस नियमावली पण सांगू तुम्हाला आम्ही.
आणि एका चंदू चव्हाणचं नाहीये, भारतात असे असंख्य सैनिक आहेत ज्यांच्यासोबत या गोष्टी घडल्यात. कोणी सुसाईड केलेत, कोणी परिवार सोडून दिलं, कोणी परिवार उद्ध्वस्त झाला. असे जवानांचा दुःख खूप आहे. मी जर अधिकारी राहिलो असतो बाबा, मी पाकिस्तान आलो ना, अधिकारी राहिलो असतो, या मेडल लागले असते असे.
तू शेर आहे शेर, चंदू हमारा शेर आहे.
हा शेर आहे, शेर आहे, हमारा अधिकारी शेर था. एकदम रिअल आणि स्पष्ट आणि क्लिअर शब्द सांगतो तुम्हाला. मी शिपला होतो आणि माझी अवकात ही होती, शोषण खाय, गुपचूप बस, भुकू नको आणि कानपट्यात दिल. आणि ते मी सात वर्षापर्यंत मी खात होतो. म्हणून मला पाकिस्तान आल्यानंतर बी शिक्षा भेटली, कारण की मी त्या दोन लोकांना मारलं म्हणून मला शिक्षा दिली. मग जख मारायला अधिकारी मेडल घ्यायला तर पडता का दिल्लीला? हे खोटे मेडल बंद करा तुमचं ड्रामा. हे पंधरा ऑगस्टला अजून मेजर जनरल अभी तो ये हो रहा है, मुच्छी उच्ची अशी करून ताणतो तो मुच्छड.
चंदू मेजर, चंदू मेजर हो कुठल्या शिपायाला मेडल भेटले का हो आजपर्यंत?
अरे कशाला भेटेल?
सव्वीस जानेवारी पंधरा, आता सव्वीस जानेवारी येतोय बघा तुम्ही आता लाईव्ह टेलिकास्ट, कुठल्या शिपायाला मेडल भेटतं का?
नाही, ते फक्त जय शिवला दाखवेल, ते जय शिवला दाखवतील ना, जय शिव साहब ने किया था.
अरे जेशिओ ज्युनियर कमिशन अफसर मध्ये येतो.
अरे हा
शिपाई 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 Chandu Chawan, शिपाई फलाना सिंग, शिकाला ढिमका सिंग भेटलंय का?
नाही नाही, वो मुछ अरे वो मुच्छड़ बोलते ना, वो वो बोलते हैं बहुत. हा आभारी बाबा, तुम्ही आले, धन्यवाद दादा, मनापासून धन्यवाद. हे दुःख एका सैनिकाचं नाही, भारताच्या प्रत्येक सैनिकाचं दुःख आहे. एक तिरंगाचा फ्लॅग भेटतो आपल्याला झेंडा दिवस म्हणून, त्याच्यात सैनिकामध्ये रँक लिहिलेलं ना, ते अफसर रँक, जवान रँक असं लिहिलेलं नाही राहत. सैनिक झेंडा दिवस बोलताय आणि तिथून आपण दोन दोन तीन तीन रुपये प्रत्येक शाळेमध्ये आज बी भेटतो तो फ्लॅग. काही पस्तीस चाळीस मुलं असतील, अ ब क व डिवायजन असतं त्याच्यामध्ये, ते सुद्धा पैसे आपण जमा करतो. त्याच्यात अधिकारी आणि जवान नाही लिहिलं राहतं. जर एवढंच तुम्हाला कानून बदलायचं तर आम्ही बनतो रक्षामंत्री दोन मिनिटात. इथं एक सोबत जेवण करायला पाहिजे, जवान आणि अफसरमध्ये भेदभाव नाही पाहिजे. जवान आणि अफसर एक मेस मध्ये जेवण करायला पाहिजे. यांनी आम्ही त्रुट्या केलेल्या आहेत. हे अंग्रेज कानून घेऊन सण बसलेले किताबे आणि यांचीच किताबी चालते की हम बडे हम बडे. रक्षामंत्रीला सांगून सण सुद्धा रक्षामंत्रीच्या डोक्यामध्ये चालत नाही आणि हा रक्षामंत्री बनलेला आहे. म्हणून मी याला विचारतोय, रक्षामंत्री पद सोडून दे. म्हणून माझा संताप आहे हा. ही न्याय मागतोय आम्ही, न्याय. दादा बोला, तुम्ही काल आले होते, तुम्ही कशी कंडिशन होती बोला.
मी सागर मोहिते, मी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा धुळे जिल्हा अध्यक्ष आहे. काल जेव्हा अ, जवान चंदू चव्हाण हे इथं बसले उपोषणाला धुळे येथे, तर त्यांना प्रशासनाने विरोध केला की तुम्ही इथं बसू नका. चंदू चव्हाणच नाही तर इथं महाराष्ट्रातून आणि भारतातून भारतातून आलेले बडतर्फ जवान आलेले आहेत.
तेलंगणाहून आला आता स्टेट.
तरी आमची एकच भूमिका आहे, ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ते जोपर्यंत उपोषणाला बसणार आहेत तोपर्यंत आम्ही त्यांच्या सोबत आहोत, हे मी सर्व जवानांना सांगून दिलेलं आहे. आणि माझी धुळे जिल्हा अधिकारी तसेच यांच्यामार्फत रक्षामंत्री यांना निवेदन आहे की त्यांनी जवान चंदू चव्हाण व जे महाराष्ट्रातले आणि भारत देशातले जे बडतर्फ जवान आहेत त्यांना न्याय मिळवून द्यावा ही विनंती आहे. जय भीम, जय शिवराय, जय जवान, जय किसान.
धन्यवाद. या व्हिडिओला शेअर करा आणि होऊ शकेल तो पुढे पाठवून द्या आमदार खासदारांपाशी, सर्वांपाशी. जय हिंद, वंदे मातरम.